हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आदई पाण्याखाली बांधकाम व्यावसायिकांच्या हलगर्जीपणाचा नागरिकांना फटका. प्रशासनातर्फे पाण्याचा निचरा करण्यासाठी कोणतीच उपाययोजना नाही. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसात आदई गावात पाणीच पाणी झाले असून रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. आदई गावात अनेक नवीन इमारतींची कामे सुरू आहेत. इमारती बांधताना पावसाच्या पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना करण्यात न आल्याचा फटका नागरिकांना बसतोय. रस्त्यावर गुडघ्याच्या वर पाणी साचल्याने गाड्या अर्ध्या पाण्याखाली गेल्या आहेत. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न आता निर्माण झालाय. एवढे असून सुद्धा लोकप्रतिनिधी व प्रशासन साचलेल्या पाण्याचा निचरा करण्यासाठी कोणतीच उपाययोजना करत असल्याचं दिसत नाहीयेत. पावसाळ्याला सुरुवात झाल्यापासून काल रात्रीपासून पावसाने जोर धरला आहे. पहिल्या पहिल्याच मुसळधार पावसात ही अवस्था आहे. त्यामुळे संपूर्ण पावसाळा पाण्याखाली काढावा लागण्याची भीती व्यक्त केली जात आहे. रस्त्यावर साचलेले पाणी पंपाच्या मदतीने कमी करण्याचा प्रयत्नही होताना दिसत नाही. एकंदर हा पावसाळा आदईकरांसाठी आव्हानात्मक असणार हे निश्चित. ब्युरो रिपोर्ट सचिन पवार सह ठाम मत मराठी न्यूज, रायगड. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.